ओम साईराम. मी प्रियंका. आज श्री साई stawanmanjiri या पुस्तकाबद्दल आपल्याला विशेष माहिती सांगणार आहेत परम साई भक्त श्री विजय दत्तात्रय राऊत, अर्थात ज्यांना मी राऊत काका म्हणून संबोधतो. चला तर मग आपण त्यांनाच ऐकू. साई stawanmanjiri बद्दल सांगा.
स्तवन म्हणजे इटसेल्फ stawanmanjiri हीच इतकी सुंदर म्हणजे आपण आणि पूर्ण मराठी आहे, त्यामुळे मराठीमधलं जे सगळं त्या दिवशी तुला हे जे सांगितलं ना की आणि शेवटी stawanmanjiri झाल्यानंतर त्याची फलश्रुती आहे. तर ती फलश्रुती म्हणजे ह्याचं काय फळ मिळतं या स्तोत्राचं, स्तवन मंजिरीचं. तर ते त्यांनी ते लिहिले ना की या स्तोत्राच्या पारायणे मंदबुद्धी जर असली, मंदबुद्धी होतील शहाणे, आणि कोणा आयुष्य असल्या उणे, उणे आयुष्य असलं तो पठणे होईल शतायु, 100 वर्षाचा होईल.
कोण्या
<laughs> धनहीनता असल्या पदरी, धनहीनता आहे, गरिबी आहे, धनहीनता असल्या पदरी कुबेर येऊन राबेल घरी, हे स्तोत्र वाचल्यावरी सत्य सत्य त्रिवाचा, संततीहीना संतान होईल स्तोत्र केल्या पठण, स्तोत्र पाठकाचे संपूर्ण रोग जातील दिगंतरा, भय चिंता निवेल, कसलं भय असलं चिंता असल्या तर भय चिंता निवेल, मान मान्यता वाढेल, मान मान्यता वाढेल याबाबत ना मी माझं उदाहरण इतकं सांगतो ना की मी ग्रॅज्युएट झालो नाही बरं का, मी मॅट्रिकच. तर बँकेमधून ना आम्हाला ना मद्रासला पाठवलं होतं एका रिझर्व्ह बँकेच्या ट्रेनिंगला. तर त्या ट्रेनिंगच्या तिथे ना ज्यांच्या अशा म्हणजे दोन दोन ओळीच्या पदव्या आहेत, FRCS, London बिंडन असे वेगवेगळ्या पदव्या असतात ना, त्या पदव्या असणारी सगळे ना ते सगळे म्हणजे ते फॅकल्टीज होते ते आम्हाला शिकवण्यासाठी. आणि त्यांच्या बरोबर त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून मी बसत होतो. मला तेव्हा असंच वाटायचं की बाबा आपण साधे मॅट्रिक आणि या लोकांच्या मध्ये आपण बसलोय, मानमान्यता वाढेल.
खरंच खरंच हा ना.
<laughs> तर आणि अविनाश ब्रह्म कळेल, ब्रह्म आहे ना ब्रह्म ते अविनाश आहे, तर अविनाशी ब्रह्म, अविनाश ब्रह्म कळेल नित्य स्तोत्राच्या पारायणे. धरा बुध हो स्तोत्राविषयी विश्वास आपल्या मानसी, तर्क वितर्क कुकल्पनेची जागा मुळी देऊ नका. तर्क कुतर्क करत बसायचं नाही, असं होईल का, हे होईल का, जागा मुळी देऊ नका. शिर्डी क्षेत्राची वारी करा, पाय बाबांचे चित्ते धरा, जो अनाथांचा सोयरा, तो अनाथांचा सोयरा आहे. सोयरा म्हणजे सोय बघणारा सोयरा, आपण म्हणतो ना हा आमचा माझा सोयरा आहे, तर सोय बघणारा तो सोयरा, तर अनाथांचा सोयरा आहे हा, की अनाथांबद्दल अनाथ आणि भक्त काम कल्पद्रुम, भक्त काम कल्पद्रुम, भक्त काम भक्तांच्या कामना पूर्ण करणारा असा हा साईबाबा म्हणजे काही इच्छा करा पूर्ण होणार.
आपण बोलतो हा. कल्पद्रुम. काही इच्छा करा तिथे पूर्ण होणारच, काही इच्छा करा, है ना?
पण ऐका ना
साईराम साईराम.
काका, ही stawanmanjiri जी लिहिली गेली तेव्हा बाबा होते का?
हो, बाबांची हयातीच झालेली आहे, बाबांनी ऐकलेली आहे 1903 साली वगैरे.
बाबांनी ती हा, आणि मग dasganu महाराजांनी ती लिहिली ना?
हो, dasganu महाराजांनी.
मग dasganu महाराजांनी बाबांच्या समोर ती म्हटली, म्हणजे साई स्तवन मंजिरीला बाबांचा आशीर्वाद आहे.
हो हो हो, अर्थात अर्थात. हो,
हो की नाही?
म्हणून मग dasganu म्हणतात ना की साईनाथे शिरून मनी, साईनाथांनी माझ्या मनात शिरून लिहिले.
हा हा.
तर माझं पामर हातून ऐशी रचन होय, मी पामर आहे, मला काही कळत नाही, माझ्या पामर हातून ऐशी रचना होय कैशी, माझ्या हातून अशी गोष्ट घडणं शक्यच नाही. साईबाबांनी माझ्या मनात येऊन मला हे केलं आणि म्हणून मी लिहिली असं त्यांचं.
हा. आणि मग त्याच्यामध्ये जी मानस पूजा आहे,
हो, ती मानस पूजा तर ना अगदी इतकी सुंदर आहे ना, याच्यापासून ती मानस पूजा ना, आता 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 प्रेमाश्रू करून, म्हणजे आपण जेव्हा बघतो ना बाबांकडे तसे डोळे भरून येतात त्यांच्या भक्तीने, तर ते जे प्रेमाश्रू येतात ना, त्या प्रेमाश्रूने आता प्रेमाश्रू करून तुमचे प्रक्षालितो चरण, तुमचे चरण कशाने धुतो?
बहुतेक करू नका. हा.
माझ्या अश्रूंनी. तुमचे प्रक्षालितो चरण, सद्भक्तीचे चंदन, माझी सद्भक्ती, जी भक्ती माझी सद्भक्ती, खरी खरी सद्भक्तीचे चंदन उगाळून लावितो.
खरी एकदम आतून मनापासून
कफनी, तुमची कफनी आहे ना, कफनी शब्दालंकार, हे शब्दालंकार मी तुला हे करतोय ना, शांत चेता महाप्रज्ञा वगैरे, तर ह्या शब्दालंकारांची कफनी घेऊन तुम्हाला घालतोय. कफनी शब्दालंकार ही घाली तुम्हासाठी. आणि प्रेमभाव या सुमनांची, सुमन म्हणजे फुल, फुल, तर ही फुलं सुमन कशाचे?
प्रेम
प्रेमभाव या सुमनांची माळा गळ्यात घालितो. धूप कुत्सितपणाचा, कुत्सितपणा असतो, आपण म्हणतो ना कुत्सित, कुत्सित हा कुत्सितपणा करता, तर त्या धूप कुत्सितपणाचा घाली तुम्ही साचा, तेने वैराग्य प्रभेचा हो गुरुवरा लाभ. नाही, धूप कुत्सितपणाचा तुम्हा पुढे जाळी तो साचा, जरी तो वाईट द्रव्याचा, बरे सुटेल घाण त्याची, त्याचे घाण वास नाही सुटणार.
जाळतो तुम्हा
तुमच्या पुढे उलटे होते, घाण तेवढी अग्नीत जळते.
अग्नीत जळते,
आणि सद्गुण वृत्ती पाहण्यात, आमचे जे सद्गुण आहेत, म्हणजे आमच्यातला दुर्गुण आहेत ना ते कुठे दिसत नाहीत, पण तुमच्यामुळे आमच्यातले सद्गुण लोकांना दिसतात. सद्गुण वृत्ती पाहण्यात अक्षय ते जगाचं. आणि मग मनीचे जळाल्या कुत्सितपणा मलरहित होईल मन, मलरहित, मलरहित झालं, विमल झालं, विमल झाला, मल नाही ते विमल, विमल झालं मन.
म्हणजे पूर्ण
गंगेचे गेल्या गढूळपण मग ती पवित्र सहजची, गंगेचं गढूळपण गेलं की स्वच्छ स्वच्छ पाणी, स्वच्छ पाणी सगळं.
की मग पाणी सगळं स्वच्छ,
आणि दीप माया मोहाचं, माया मोह, माया आणि मोह हे जे आपले मोह, मोह असतात ना आपल्याला, मोह की हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, तर तो दीप माया मोहाचा तुम्हा पुढे जाळीतो साचा, जरी तो वाईट द्रव्याचा जरी तो पुन्हा तेच ते ना वैराग्य प्रभेचं वैराग्य, वैराग्य आलं पाहिजे आपल्याला, वैराग्य पाहिजे.
दीप माया मोहाचा. तेने वैराग्य प्रवेश हो गुरुवार. हं,
ते नाही वैराग्य प्रभेचं हो गुरुवरा लाभ मसी.
हं,
मग शुद्ध निष्ठेचे सिंहासन, शुद्ध निष्ठा आमच्या निष्ठा अक्षरशः शुद्ध निष्ठेचे सिंहासन.
हं. हा.
<laughs> या नमस्कार करून या. देतो बसावया कारण त्याचे करणे या ग्रहण भक्ती नैवेद्य स्वीकारा. भक्ती नैवेद्य तुम्ही खाणे, आम्ही जे तुम्हाला नैवेद्य दाखवतोय तो तुम्ही खा. जे भक्तीने तुम्ही खाणे तद्रस मला पाजणे. तर त्याचा जो रस आहे तर त्याचा आईने खाल्ल्यानंतर त्याचं जे दूध बाळाला पाजते आई, तर तसं ते साई माऊली तुम्ही ते दूध मला पाजा.
पण आहे ना.
मी तुमचे ताने, मी ताने, तानो बाळ मी आहे, तुम्ही माझी आई आहात. केवढं dasganu महाराजांच्या ना भावना केवढ्या उचंबळून आल्या, म्हणजे हे करताना स्तवन मंजिरीच्या वेळी.
बरोबर. पण मग बघा ना, dasganu महाराजांनी ही stawanmanjiri स्वतः लिहिलेली आहे आणि बाबा असताना ती म्हटलेली पण आहे.
अर्थात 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 प्रश्नच नाही, प्रश्नच नाही ना.
म्हणजे बाबांचा या साई स्तवन मंजिरीला आशीर्वाद आहे.
म्हणून तर अगदी म्हणजे म्हणून ना प्रत्येकाने ना, प्रत्येक साई भक्तांनी ना stawanmanjiri अगदी, आणि एक महिन्यामध्ये पाठ होते. रोज आपण म्हणली ना की पाठ होते stawanmanjiri, एकदम एकदम पाठ होते छान.
हं, हं.
<laughs> आणि तशी
पण मग काका, तुम्ही किती वर्षापासून म्हणताय?
79 म्हणजे 80 म्हणजे ते 20 वर्ष आणि 25 45 वर्ष, <laughs> 45 वर्ष झाली.
तुम्ही रोज हं? आणि विष्णू सहस्त्रनाम पण.
विष्णू सहस्त्रनाम 98 पासून आता इथं 98 साली dasganu महाराजांचं ना गोरट्याला समाधी आहे dasganu महाराजांची.
हं. हं. कुठे?
गोरटे म्हणजे नांदेडच्या तिथे गोरटे, गोरटे तर तिथे dasganu महाराजांची वस्त्र समाधी आहे.
गोल. हा, हा.
म्हणजे त्यांची समाधी म्हणजे ते पंढरपूरच्या घरीच गेले ते, त्यामुळे ती समाधी तिथं पंढरपूरला आहे.
हम्म.
पण त्यांची वस्त्र समाधी, dasganu महाराजांचं वस्त्र, त्याची समाधी ते गोरट्याला आहे.
हम्म.
तर त्या गोरट्याच्या याला तिथं तर तिथे ना म्हणजे मला विष्णू सहस्त्रनामाची प्रेरणा कुठून मिळाली माहितीये का? त्या त्या गोरट्याला म्हणजे आम्ही जायचो ना, तर त्या दिवशी रात्री ना 9:30 वाजता म्हणे आता विष्णू सहस्त्रनाम आहे बरं का, तर रात्री 9:30. आणि ते गोरटं कसं आहे माहिती, तेव्हा कसं होतं माहिती का, आम्ही गेलो 98 गेलो, त्या 98 तेव्हाची गोष्ट सांगतो आता, की अगदी म्हणजे मातीचे सगळे रस्ते, संध्याकाळी गाई म्हशी येतात, मग त्यांच्या खुरांनी माती उडतीये असं हे. आणि तिथली खेड्यातली मुलं आहेत ना, तर ती अगदी म्हणजे आता दारिद्र्यच असतं ना, ते बिचारे गरीब मुलं आणि फाटके कपडे, मळके कपडे <laughs> आणि असं अशी मुलं बरं का. आणि 9:30ला विष्णू सहस्त्रनामाचं तिथे पाठ होणार होता ना, तर आम्ही जाऊन बसतो ना, तर तेवढ्यात त्या सगळ्या मुलांची गर्दी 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 बरं का.
माझी प्रेरणा कुठून मिळाली? तर गोरट्याला ते म्हणजे सांगितलं ना आता की बुवा गोरट्याला dasganu महाराजांची वस्त्र समाधी आहे. तर त्या गोरट्याला रात्री 9:30ला विष्णू सहस्त्रनामाचा रोज पाठ होता. रोज, आज म्हणजे म्हणजे कालपर्यंत असं रोज पाठ होता रात्री 9:30ला. हे सगळं झालं तरी. आणि dasganu Maharaj दिवसाला 12 पाठ करायचे रोज.
विष्णू सहस्त्रनामाचे?
विष्णू सहस्त्रनामाचे 12 पाठ करायचे. मग नंतर वरदानंद भारती महाराज ते करायचे. आणि आता त्या dasganu परिवारातले जेवढी लोक आहेत ना, ते सगळी जण 12 पाठ रोज करतात सगळं त्यांच्या त्यांच्या घरी. असं असं आहे. तर तेव्हा ते विष्णू सहस्त्रनाम तेव्हा मला माहीत पाठ म्हणजे मला जास्त हेही नव्हतं, मी जास्त तर विष्णू पण मला विष्णू पाठ करायचं मात्र मी होतं मला. आणि मग त्या 9:30ला मी बघितलं ना, तर असं ते खेडेगाव ना, अगदी मिणमिणती दिवे खूप खांबावर लावलेले, हे असं असं.
कोणतं गाव?
गोरटे.
गोरवटे.
गोरटे.
कुठे येते ते?
ते नांदेडच्या जवळ आहे, नांदेडच्या जवळ आहे. हा, तर उमरी म्हणून रेल्वे स्टेशन आहे, त्या उमरीवरून गोरट्याला मग टांगे वगैरे असतात. तर ते रात्री 9:30ला जेव्हा तर ते सगळी ती खेड्यातली मुलं आहेत ना, म्हणजे बळके कपडे हे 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 तिकडे, आणि अशी 10-12 मुलं येऊन तिथे समोर बसली. आणि आम्ही सगळे मोठमोठी माणसं आम्ही आहोत. आणि 9:30ला विष्णू सहस्त्रनाम सुरू झालं ना, तर ती मुलं डोळे मिटून विष्णू सहस्त्रनाम म्हणायला लागली. अगं मी म्हंटलो, आपण पुण्या मुंबईची एवढी सुशिक्षित माणसं, आपल्याला विष्णू सहस्त्रनाम, आणि हे खेड्याची पोरं एवढी एवढी छोटी छोटी आयला. म्हटलं आपल्याला या पोरांनी चपराक दिली, म्हटलं आपल्याला ना विष्णू सहस्त्रनाम पाठ करायलाच पाहिजे आता. त्या मुलांकडून मी प्रेरणा घेतली.
हा.
तर तेव्हा 98 झाली. तर ते गोरट असं. तर ते आणि dasganu Maharaj सुद्धा विठोबाचे येतात ते, मग त्यामुळे विठोबा आणि साईबाबा, मग म्हणून मग साईबाबांना dasganu Maharaj ते म्हणतात ना की शिर्डी माझे पंढरपूर, साईबाबा रमावर.
हा.
ते dasganu Maharaj नाही तर पंढरपूर हे म्हणतात. म्हणजे dasganu महाराजांचे सुद्धा ना गुरु आहेत ना, तर ते गुरु म्हणजे वामन शास्त्री इस्लामपूरकर, वामन शास्त्री इस्लामपूरकर dasganu महाराजांचे गुरु.
हे dasganu महाराजांचे गुरु होते.
आणि विशेष म्हणजे हे वामन शास्त्री आहेत ना, तर ते सरकारी नोकरीचे बॉस होते. तर त्यांना काहीतरी हे करायचं होतं, तर ते आले होते ना, तर तिथे त्यांच्या भिंतीला हे ब्राह्मण कोण किंवा dasganu Maharaj म्हणून त्यांना, कारण विष्णुशास्त्रींचं सगळं सोवळं एवढं असायचं, तर त्यांनी सांगितलं की ब्राह्मण कोणी असलं त्याला, तर ते dasganu महाराजांची नेमणूक वामन शास्त्री गेला. आणि dasganu महाराजांनी पाहिलं की हे पहाटे 3ला उठतात, हे करतायत ते करतायत, म्हणे खरंच हे आपले गुरु असावेत. आणि त्यांनी त्यांच्या मनात हे केलेली हे, मग त्यांनी त्यांना हे केलं किंवा मला आपला शिष्य करून घ्या. तर त्यामुळे ना dasganu Maharaj ते गुरु वामन शास्त्री इस्लामपूरकर आणि वामन शास्त्री इस्लामपूरकरांचा शिष्य एकच dasganu Maharaj.
एकच गुरु एकच शिष्य.
कोणीही नाही, गुरु एकच गुरु एक. त्यामुळे ना आता ज्येष्ठ एकादशी असते ना, तर तेव्हा ते वामनशास्त्री गेले ना, तर त्यांची ती पुण्यतिथी आहे ना, तर इथे रहाळकर राम मंदिर आहे पुण्यात गायाळीमध्ये, रहाळकर राम मंदिर, ते शनिपार आहे ना, शनिपाराच्या जवळच आहे.
कोणतं? रहाळकर कुठे येते? हा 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 हा
तर तिथे त्यांची ती एक ज्येष्ठ एकादशीला हे होते, पुण्यतिथी साजरी होते. तो इतका छान कार्यक्रम असतो तो याचा त्यांचा वामनशास्त्री इस्लामकरांच्या याचा.
हा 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 हा.
तर असे ते असे शिष्य आणि असे गुरु, <laughs> एक उलटे एक. <laughs>
हा.